आ! परत एकदा ऐ दीदी, परत एकदा कर. हा कर. अय्यो आवेश, ऐ शेली, आवेश, आवेश कशी करते? कर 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 गायत्री दीदी कर. शेळी कशी? हे बाई, हिच्याकडे हिडन टॅलेंट आहे, हिडन हिडन टॅलेंट आहे ह्या मुलीकडे. बकरीचा आवाज काढते. आ. वा वा वा, व्हेरी गुड. आवाज कसा एन्जॉय करतोय,
म्याऊ काऊ चाऊ.
अवेश करतोय ना. हो ते ते- ती बी ती बी ती बकरी बघ कशी बकरी सारखा आवाज काढते बघ ते.
बकरी
वाव, खरंच ग, ओरिजिनल आवाज आहे एकदम.
बकरी बकरी बघ मी.
अगं या असं गागल्या का तिकडे त्या शाळेला वाटतं आम्ही पिल्लात गागातलेच त्या गागात.
ते गागत असलं की मी गागते.
लगेच शेळ्या गागात बसा तसं तुम्ही. चल ना आता आमची बकरच गागात.
हाय हॅलो नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आली आहे माझ्या माहेरी आणि हे सगळे तुम्ही इकडे बघू शकता. माझी मावशी, माझी बहीण, ही माझी दुसरी बहीण आणि हे त्यांचे सगळे मुलं. हाय, तर आम्ही चाललोय अं, शेतामध्ये. तुम्ही बघू शकता, दाखव ना मिरची वगैरे.
लसूण
हां, हे इकडे लसूण कुठे आहे मावशी?
हे काय तो
नाही, ही गवारीची, ही गवारीचं शेत आहे. हा, हे पूर्ण इकडे लावलेले यांनी.
भेंडी.
मला पण हे ना सांगता नाही. तर सूर्य मावळताना दाखव तिकडचा. हा, त्याच्यानंतर इकडे, अरे हा इकडे ना, हे जे दिसतंय तुम्हाला मावशी, हे पाखरांच्या अं, येऊ नये म्हणून त्याच्यासाठी हे इकडं बुजगावणं असं, बुजगावणं ना, बुजगावणं असं बनवतात जेणेकरून पाखरं वगैरे असं झाडं वगैरे खात नाही, मिरच्या वगैरे म्हणून. आणि इकडे अं, वांग हे अं, ही आहे गवार आणि इकडे भेंडी आहे. आणि हा सगळा लसूण ना, लसूण आणि कोथिंबीर आणि तिकडे सगळे कांदे आणि सूर्य मावत आणि बघा तुम्ही किती सुंदर दिसतंय. तुम्ही बघितलं असं किती सुंदर दिसतंय. चला हे बघ, तर आम्ही सगळे निघालोय शेती बघायला.
इकडे कर आमच्यावर.
है ना? इकडे पण वाव,
आई हात मला लावू दे.
अरे छोट आहे. लगेच पेटून काय
मी मोठं लाव- मी सगळ्यात मोठं लावून राहिले ते.
लावायची ही पेटी, ती बी घरातून आण ना पेटी.
मी चक्कर लहान आधी पळत अंगावर.
पळत
मग अंगावर पळत होती.
नाही बिंगत.
मी गोविंदा येईल कधी कधी.
आपण
अरे फुलं नाही अगरबत्ती.
हे बाय, बाय, बाय शंभो, हे बाय. अरे नीट काडी लावा ना, ती हिरून जाते. हे बाय, हे बाय, हे बाय, ए हे बाय.
एक तुम्हाला नाही वाजवायचे का?
पेटून देतो लागलं.
या बाय लागलं बाय, पेटलं पेटलं,
हे बघ बघ घेतलं रे.
फुटलं झालं रे.
पावटी मी आणि मोठे लावशी, मोठे लावशी.
हे नको नको, मी नाही लावत. धर रे, धर लाव. फुटत बरं का ते.
काढतोय की नाही?
नाही नाही,
तू तू आपल्या
अगं नाही माझ्याकडे.
आई इकडे सुरसुरी घ्या ना तुम्ही.
झाड कुठे सगळे पुढे?
हे माझ्या हातात एकच माझ्या.
त्याचे पोर कोणत्या शाळेत?
मागे हो, मागे हो.
ए मला झाड लावायचंय.
दिन दिन दिवाळी.
लाव ना याला, लाव ना मग.
कोण लावायचं अजून? घे त्याची सुरसुरी घे. हा दे तुला घे.
झाड. अहो मी दोन्ही सगळंच लावू.
ए, लय बारीक पाच.
अ, बाजूला सरक ना गायत्री.
ठीक आहे.
मोठा फटाका लावला.
मोठा फटाका आहे का काय आहे?
काय माहित काय.
शंभर टक्के बरं काय अगं लय मोठं आहे तो.
पकड मावशी.
ए, मोठा आहे का?
काय माहित कोणता आहे.
आता आहे ना ते बाबा बंद करा दोन मिनिटं, काही व्हायचं आहे.
नको, बंद बंद कर मग रे. ए, ते झाड लाव ना मग.
मोठं थांबा, मोठं मोठं फटाका आहे, थांबा, मोठं फटाका आहे, मोठं फटाका आहे.
भीती वाटते का? लावली आपल्याला गमत
ए,
काय पाहिजे तुला?
राहत नाही का ग? नाही राहते का हो पप्पा?
त्याला कुठे जायचं काय कळत नाही, हे सारखं बाय हे करतो.
बरं मी गायत्री कधी म्हणतो ना.
काय रे?
यो.